नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. आज खूप दिवसांना व्हिडिओ बनवत आहे कारण टाइम मिळत नव्हता. आज आज सुद्धा वेळ काढून व्हिडिओ बनवत आहे. खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की जसं इंग्लिशचे टॉपिक सांगितले महत्वाचे की कोणत्या टॉपिकवर प्रश्न येणार आहेत, तसंच मराठीचंही सांगा म्हणून. मराठी एकदम सोपं आहे तरी पण मी सांगते, व्हिडिओ हा संपूर्णपर्यंत पहा. जर तुम्हाला खरंच वनरक्षक व्हायचे किंवा मग कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये मराठीचा अभ्यास आहे तर त्यांनी आम्ही अभ्यास कसा करू आणि कुठून करू आणि कोणत्या टॉपिकचा अभ्यास करू हे जर कुणाला प्रश्न पडत असतील तर त्यांनी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, ही इतकीच विनंती आहे. तर चला आपण सुरुवात करूया आपला मेन टॉपिकला. तर आपला मेन विषय आहे मराठी, मराठी व्याकरण. आता मराठी आपली मातृभाषा आहे, त्यामुळे आपल्याला माहित आहे की मराठी किती सोपी आहे. म्हणजे आपली मातृभाषा आहे म्हणून आपल्याला मराठी सोपी वाटते, पण इतर लोकांना विचारा मराठी किती अवघड आहे. आता तुम्ही हेच पहा इंग्लिशच्या बाबतीत, इंग्लिश तुम्हाला कशी वाटते हो? खूपच अवघड वाटते ना इंग्लिश? तसं नाहीये, इंग्लिश ही मराठीपेक्षाही सोपी आहे. मला एक सांगा, इंग्लिशमध्ये किती लेटर्स आहेत? फक्त सव्वीस लेटरची भाषा आहे, ती आपल्याला अवघडच जाते. आणि जी बावन्न लेटरची भाषा आहे, म्हणजे आपली मराठी ही बावन्न अक्षरांची भाषा आहे जी आपल्याला अवघड जाते, म्हणजे एकदम सोपी जाते. तर कसं काय? कारण आपण तिचा पहिल्यापासून जन्मतःच आपण तिचा अभ्यास करत असतो, जन्मतः आपल्या अंगी ती रुळलेली आहे, आपली मातृभाषा आहे मराठी, म्हणून आपल्याला ती एकदम सोपी आणि सोयीस्कर वाटते. आणि असं वाटते मराठी ही खूपच सोपी आहे, पण मराठी सोपी नाहीये मित्रांनो. तर पहा, कारण आपण नेहमीच वापरत आहे म्हणून आपल्याला सोपी वाटते, पण इंग्लिश ही मराठीपेक्षाही खूप सोपी आहे. तुम्ही एकदा अभ्यास करायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला समजलं असेल. मला तर अशी अपेक्षा आहे की तुम्ही इंग्लिशचा अभ्यास करायला नक्कीच सुरुवात केली असेल. तर आपला मेन टॉपिक आहे मराठीचा ग्रामरचा अभ्यास आम्ही कसा करू, म्हणजे सिलेबस आमच्या समोर पाहिजे. सिलेबस असतो पण त्या सिलेबसमध्ये नेमकी काय करावं हे काही मुलांना समजत नाहीये. काहींना माहित आहे की काहींना खूप जास्त नॉलेज आहे, काहींना समजून जाते, पण असेही काही गोरगरीब मुलं आहेत किंवा काही भागातपर्यंत असे आहेत की ज्यांना खरंच काही माहित नाहीये. आपली एक्झाम ही ऑनलाईन होणार होत असते आणि निगेटिव्ह मार्किंग नसते, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही पेपर सोडवताना एकदम अचूकतेनं पेपर सोडवायचे आणि सगळेच्या सगळे प्रश्न सोडवायचे आहेत. त्यामुळे चला सुरुवात करूयात. आपला पहिला चार टॉपिक आहे शब्द प्रकार. म्हणजे मराठीमध्ये काय आहे ते शब्द प्रकार. जसं इंग्लिशमध्ये वर्ड येते, मग इंग्लिशमध्ये काय मी सांगितलं तुम्हाला, नाउन वगैरे जे सांगितलं होतं तुम्हाला, ऍडजेक्टिव्ह, ऍडवर्ब वगैरे, तसंच मराठीमध्ये आहे. मराठीमध्ये काय आहे? नाम आहे, सर्वनाम आहे, त्यानंतर विशेष नाम आहे, क्रियापद आहे, क्रियाविशेषण आहे, शब्दयोगी अव्यय आहे. हे हे प्रकार झाले तुमच्या नामाचे. आता तुम्ही नामाचा अभ्यास का करणार? तर नामावर प्रश्न कसे येतात की एखादं वाक्य दिलं जातं आणि त्यात वर सांगतात यातील अंडरलाईन दिली जातं त्या एखाद्या शब्दाखाली वाक्यात आणि सांगितलं जातं यातील सर्वनाम ओळखा किंवा यातील विशेष नाम ओळखा, यातलं क्रियापद कोणतं आहे ते ओळखा. असे प्रश्न तुम्हाला नामावर विचारतात आणि हमखास विचारतात. एक प्रश्न तर शंभर टक्के असतो, त्यामुळे इथं हा प्रश्न टॉपिक तुम्ही कंप्लीट करायचा आहे. याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे वाक्प्रचार.
म्हणजे वाक्यरचना आणि त्याचे प्रकार. आता वाक्यरचना म्हणजे वाक्याचे प्रकार किती आहेत? तीन तुम्हाला माहिती आहे, प्रश्नार्थी, विधानार्थी, आज्ञार्थी. हे वाक्यांचे प्रकार करायचे. वाक्याच्या प्रकारामध्ये प्रश्न असा येतो, एखादं वाक्य तुम्हाला प्रश्नार्थीमध्ये दिलं जातं त्याचं तुम्हाला विधानार्थी करा, किंवा विधानार्थी दिलं जातं त्याचं आज्ञार्थीमध्ये करा, आज्ञार्थी दिलं जातं त्याचं आदेशार्थी म्हणजे किंवा प्रश्नार्थी वाक्यांमध्ये रूपांतर करा. असे वाक्यांचे प्रकार दिले जातात किंवा सरळ सरळ वाक्य दिले जातात आणि या वाक्यांचे प्रकार कोणते आहेत हे ओळखा. इतका साधा आणि सिंपल प्रश्न असतो आणि शंभर टक्के प्रश्न असतो, तर तुम्ही तो टॉपिक चांगला करायचा. त्यानंतर पुढचा टॉपिक आहे वाक्यांचे प्रकार, वाक्यांचे अवयव, सॉरी वाक्यांचे अवयव कोणते रे आपल्याला माहिती आहे, कर्ता, कर्म आणि क्रियापद हे वाक्यांचे मेन अवयव आहे. तर ते आपल्याला कसं देतात, जसं आपल्याला दिलेला शब्द प्रकार दिला जातो किंवा नामाचे प्रकार सांगितले जातात तसेच हे आहे वाक्याचे अवयव आहे. एखादं वाक्य दिलं जातं त्यात एखाद्या शब्दाला अंडरलाईन केली जाते, म्हणजे सांगितलं जातं यातील कर्ता कोणता किंवा यातील कर्म ओळखा, यातील क्रियापद ओळखा, असे सिंपल सिंपल प्रश्न असतात. त्यानंतर पुढचा टॉपिक आहे वचन आणि लिंग आणि काळ. वचन, लिंग आणि काळ. आता लिंग, लिंगाचे प्रकार कोणते आहेत? तीन, पुल्लिंग, स्त्रीलिंगी, दोन सगळ्यांना माहिती आहे, आणि तिसरा येतो नपुसकलिंगी. तर याच्यामध्ये कसं येतं, एखादे शब्द देतात म्हणजे तो देतात, तो, ती, ते किंवा ती, तुझी, आम्ही, मी. तर हे ह्यामधून तुम्ही एखादा शब्द देतात किंवा विहीर देतात किंवा शेती देतात, एखादा रुमाल शब्द दिला असं देतात आणि मग त्यानंतर त्यांच्या ओळखायचे ते कोणत्या प्रकारामध्ये येते, कोणत्या लिंगामध्ये येते. आता मुलगी म्हटलं तर कशात येणार आहे, ती मुलगी स्त्रीलिंगीमध्ये येतात. समजा हत्ती दिला तर हत्ती कशात येणार, तो हत्ती. तो म्हटलं तर काय दर्शवतो, पुरुषलिंगी दर्शवतो, मग तो काय येणार, पुल्लिंगी येणार. समजा असं आलं विहीर, विहीर काय आपण म्हणतो, ती विहीर, ती नदी, हे कशामध्ये येते, स्त्रीलिंगीमध्ये येते. तर हे झालं याचे नाव, याचे प्रकार झाले तुम्हाला सांगितले, वचनाचे प्रकार झाले, लिंगाचे प्रकार झाले. त्याच्यानंतर येतं वचन. वचनामध्ये काय ते एक वचन आणि दोन वचन हे वाक्य वचनाचे दोन प्रकार आहेत. तर यातील एखादं वाक्य येते हे एक वचनी आहे का किंवा बहुवचनी आहेत हे ओळखा असं सांगितले जाते. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे काळ. आता काळाचे प्रकार कोणते, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ, तीनच वार काळाचे प्रकार आहेत. त्या काळाच्या प्रकारावरून अजून प्रकार उपप्रकार पडतात, ते असे टोटल बारा प्रकार आहेत. त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. एखादं वाक्य दिलं जातं आणि त्यावरून सांगतात की हे वाक्य कोणत्या प्रकारातलं आहे हे ओळखा, किंवा मग वर्तमान काळाचे भूतकाळात रूप ओळख करा किंवा भूतकाळाचे भविष्यकाळात रूप काळी रूप सांगा असं येतं. किंवा वाक्यच देतात त्यातलं कोणतं पूर्ण भूतकाळ आहे की अपूर्ण भूतकाळ आहे किंवा रीती भूतकाळ आहे असं म्हणतात, ते ओळखा असं दिलं जातं. तुम्ही पहा काळाचे प्रकार सोपं असतं. त्यानंतर आला विभक्ती. विभक्तीचे प्रकार किती आहे, विभक्तीमध्ये काय आहे ते आठ प्रकारचे विभक्ती, आठ कारके आहेत. त्याच्यानंतर येते त्याचा उपयोग सांगा असं सांगितलं जातं. आता विभक्ती माहिती आहे, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, सप्तमी, नो हे प्रकार आहेत विभक्तीचे. त्यामध्ये जे शब्द आहेत ते तुम्हाला करायचे आहेत आणि त्या शब्दानुसार ते वाक्यात उपयोग करायचे आहेत. हे झालं तुमचं विभक्ती. त्यानंतर येते पुढचा टॉपिक संधी आणि संधीचे विच्छेद करा, म्हणजे संधी आणि संधीची फोड करा.
ह्या संधीमध्ये किती संधीचे प्रकार माहिती आहेत तुम्हाला? स्वर संधी, व्यंजन संधी हे दोन टॉपिक महत्त्वाचे आहेत. त्यातले दोन टॉपिक पूर्ण करा, तुम्हाला संधी सोडून जाईल. संधी खूप सोपी आहे. एक शब्द दिला जातो, त्याचा संधीचा विग्रह करा सांगितला जातो. ते संधीचा विग्रह करायचा. समजा नरेंद्र नाव आहे, नरेंद्र संधीचा विग्रह करा, नर अधिक इंद्र बरोबर नरेंद्र, हा झाला संधीचा विग्रह. त्याच्यानंतर येतो समजा शब्दार्थामध्ये येऊ आपण आता. हा झाला ग्रामरचा टॉपिक. आता शब्दार्थामध्ये काय येतं? समानार्थी शब्द येतात तुम्हाला, विरुद्धार्थी शब्द येतात, त्याच्यानंतर म्हणी येतात, त्याच्यानंतर वाक्प्रचार येतात. ह्या यांचा तुम्हाला वाक्यात उपयोग करायचा असतो किंवा मग ओळखायचा असतो. समानार्थी विरुद्धार्थी तर सगळ्यांना जमते, ते एकदम सोपं असते. आंबट गोड, त्याच्यानंतर खरे खोटे असं राहते. त्याच्यानंतर म्हणी म्हटलं तर आपल्याला माहिती आहे आपल्या रोजच्या वापरातल्या म्हणी आहेत, त्या म्हणीचा अभ्यास चांगला करायचा आहे. त्यानंतर वाक्प्रचार, एखादा वाक्प्रचार दिला जातो त्याचा अर्थ ओळखा. ह्या वाक्प्रचाराचा खालील चार पर्यायातून कोणता अर्थ बरोबर आहे असं सांगितलं जातं, त्यामुळे तो ओळखायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा येतो की शुद्ध अशुद्ध शब्द ओळखा. हे सर्वांना माहिती आहे. आशीर्वाद हा शब्द हा कॉमन शब्द आहे, आशीर्वाद शब्द पाठ करून जायचा आहे, तोच येऊ शकतो. त्याच्यानंतर वाक्य दिलं जातं, वाक्यात कोणता शब्द चुकीचा आहे का ते ओळखा, ते ओळखायचं असतं. त्याच्यानंतर पुढचं आहे विरामचिन्ह किंवा उच्चार चिन्ह. आता ह्याच्यावर प्रश्न येईल का नाही माहित नाही, पण येऊ शकतो. एखादं वाक्य देतात आणि त्याच्या पुढे एखादं चिन्ह देतात, ते चिन्ह कोणत्या प्रकारातलं आहे ते ओळखायचं तुम्हाला. उद्गारार्थी का प्रश्नार्थी का फुल स्टॉप का स्वल्पविराम, म्हणजे अशा प्रकारचे विरामचिन्ह कोणते ते ओळखा असं सांगितलेलं आहे. इतका सोपा आणि सलग अभ्यास आहे मराठीचा. म्हणजे हेच टॉपिक करा तुम्ही, जेवढं मी सांगितले ते लिहून घ्याल तुम्ही अशी माझी अपेक्षा आहे. आणि यासाठी वाचायचं काय, तर याच्यासाठी काय वाचणार तुम्ही, बाळासाहेब शिंदेचं मराठीचं खूप छान पुस्तक आहे, ते तुम्ही यूज करू शकता, किंवा मोरा वाळिंबेचं पुस्तक आहे मराठीचं, ते तुम्ही यूज करू शकता. वाळिंबे सरांचे हे सुद्धा आहेत, शब्दार्थ सुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्ही करू शकता. शब्दार्थ वाळिंबे सरांचेच करा, त्यातूनच तुम्हाला खूप सारे येईल. आणि अजूनही शब्दार्थाचे खूप सारे पुस्तकं आहेत, ते मी तुम्हाला बुक लिस्टमध्ये सांगितले आहे, ते तुम्ही बुक लिस्टमध्ये पहा, याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबते, thank you, धन्यवाद.